Children heart foundation एक अशी संस्था जी नेहमीच लहान मुलांच्या किंवा ज्यांना मदत पाहिजे त्यांच्या मदतीसाठी धावून येते. चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन ही गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई आणि वसई विरारच्या आसपासच्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात काम करत आहे आणि हे समाजकार्य त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून असंच सुरू ठेवलेलं आहे. तर आता चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन यांनी एक समाजसेवा करत विरारमधील एका जिल्हा परिषद शाळेमध्ये एक चांगलं कार्य केलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून इकडची मुलं जी आहेत ते शौचालयासाठी वाट पाहत होती, कारण गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी जेव्हापासून ही शाळा बनलेली आहे, अनेक वर्षांपासून या ठिकाणी एकच शौचालय होतं, ज्यामुळे मुलांना आणि मुलींना दोघांना एकत्र जावं लागत होतं. त्याचही या ठिकाणी असलेल्या स्टाफची देखील गैरसोय होत होती. या संपूर्ण प्रकाराकडे लक्ष देत चिल्ड्रन हार्ट फाउंडेशननी या ठिकाणी दोन शौचालय हे दान केलेले आहेत, जेणेकरून आता मुलींना वेगळं शौचालय मिळालंय आणि मुलांना वेगळं शौचालय. हे इतकंच नाही तर चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन हे फक्त कोणत्या लहान सहान दानधर्मापुरती नाही आहे, तर लहान मुलांच्या समस्या असू दे, वयोवृद्धांच्या असू दे, महिलांच्या असू दे, यापूर्वी देखील अनेक समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत आणि ह्यानंतरही त्यांचं हे कार्य अशारित्या सुरू राहणार आहे. मुंबईमध्ये त्यांची मोठी मोठी कार्य होत असतात, तर वसई विरारमध्ये देखील त्यांचं एक कार्य आता सुरू झालेलं आहे. पाहायला मिळेल की वसई विरारमध्ये यापुढे चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन यांच्याकडून कोणती कार्य केली जाणार आहेत. याचबरोबर या ठिकाणी शौचालयचं उद्घाटन केल्यानंतर असलेल्या स्टाफने, शिक्षकांनी आणि खुद्द चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन यांनी काय म्हटलेलं आहे ऐकून घेऊया. क्या कहेंगे आज आप ये जो अच्छा कार्य करती कर रहे हैं आपके टीम की तरफ से, आपकी संस्था की तरफ से, क्या कहेंगे? आज आपने इस स्कूल के लिए जो डोनेट किया हुआ है, क्या कहेंगे?
मैं बस इतना कहूंगी कि हमसे जितना हो सके हम उतना उतने लोगों के लिए उतने लोगों के लिए और उतने बच्चों के लिए, गरीब बच्चों के लिए हम मदद कर सके और आगे भी करते रहेंगे. आज यहाँ पर बहुत कंडीशन खराब थी, हमने कई वक्त से देखे थे, हमने कई कई वक्त से हम लोग यहाँ पर आते पर वॉशरूम के लिए बहुत क्लियर नहीं था, बच्चों को बहुत जरूरत पड़ती थी. तो हमने सर को बोला कि सर ने ये चीज करवानी है वहाँ पर, तो हमने डिसाइड कर दिया, तुरंत वो चीज कवर करके दे दी. ऐसी कई चीजें यहाँ पर की गई है और ये स्कूल को और आगे भी वक्त मिला तो इंशाल्लाह करते रहेंगे.
वसई विरार में ऐसे बहुत से स्कूल है जिन्हें ऐसे मदद की जरूरत है, तो आगे क्या विचार है?
हाँ, इंशाल्लाह अगर हम लोग के पास अगर कोई आता है कि हमारी स्कूल में ये जरूरत है, हमारे बच्चों को ये जरूरत है, तो हम स्कूल में क्या, हम पूरे गांव में, पूरे विरार, वसई, मुंबई, जहां पर आपको जरूरत लगती है हम वहां पर हेल्प करने को तैयार हैं.
आणि या पवित्र महिन्यामध्येच आज आमच्यासोबत आहेत चिल्ड्रन हार्ट फाउंडेशनची पूर्ण त्यांची कमिटी आज आमच्याबरोबर आहे. चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन ही एक संस्था आहे जी संस्था गरजू लोकांसाठी, कॅन्सर पीडित जे लोक आहेत त्यांच्यासाठी आणि अशा गरीब शाळा आहेत अशा लोकांसाठी पूर्ण भारतभर ही संस्था कार्य करत आहे.
मे दोन हजार बावीस पासून चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन ही संस्था जिल्हा परिषद विरार स्टेशन शाळा या शाळेसोबत ती काम करत आहे आणि अजूनपर्यंत ती एक कुटुंब म्हणून आमच्याबरोबर टिकलेली आहे. तर त्याबद्दल मी प्रथम आमच्या वंदना मॅडम आणि मी स्वतः डिंपल यासाठी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. आणि मेन म्हणजे या चिल्ड्रन हार्ट फाउंडेशनचे मुख्य पुरोहित सन्माननीय संदीप सिंग या ठिकाणी उपस्थित आहेत. नंतर आमरीन मॅडम आणि त्यांचे काय बोलतात ते एक मोठं गुलाब पुष्प आहे आणि त्या गुलाब पुष्पातले ह्या सगळ्या पाकळ्या आहेत. जेव्हा पाकळ्या एकत्र येतात तेव्हा गुलाबाचं फुल तयार होते, तशी त्यांची टीम आहे. आणि जसं म्हणतात की एकाने काम होत नाही, त्याच्यासाठी सर्वजण सर्वांना एकत्र येऊन काम करावं लागतं, तसं त्या टीमचं वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन आहे म्हणून त्यांची टीम आहे. जसं आमच्या शाळेतली मुलं आहेत म्हणून आम्ही शिक्षक आहोत, तसं चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन आहे म्हणून ही सगळी टीम पन्नास साठ जणांची टीम आज ते काम करत आहे. आणि त्यांचं काम इथेच नाही तर पूर्ण भारतभर आज प्रसिद्ध होत आहे आणि ते मी स्वतः न्यूज चॅनेलला आणि पेपरमध्ये पाहिलेलं आहे. आज त्यांनी आमच्या विरार स्टेशन शाळेसाठी खूप गोष्टी केलेल्या आहेत. त्यानंतर त्यांचा जेव्हा सत्कार आणि आभार प्रकट होईल तेव्हा मी सांगणारच आहे. पण त्यांच्या चिल्ड्रन हार्ट फाउंडेशनच्या विद्यमानाने त्यांनी आमची अडचण लक्षात घेता आमच्याकडे एकच वॉशरूम होतं सर्वांसाठी, इयत्ता पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी, आणि ती त्यांनी अडचण लक्षात घेतली आणि ती अडचण लक्षात घेऊन त्यांनी आमच्या मुलींसाठी दोन वॉशरूम करून दिलेले आहेत. आणि ही खरोखर आमच्या शाळेसाठी कौतुका कौतुकाची बाब आहे आणि त्याबद्दल खरोखर मी आमच्या वंदना मॅडम आणि मी स्वतः त्यांचे खूप खूप आभार मानते. आमची छोटी मुलं, ही चिमुकली मुलं त्यांच्यासोबत नेहमी असतातच. आता ती वरती आहेत, त्यांची वाट पाहत आहेत तिथे. तर.